तुम्हाला व्हॉट्सॲपवर एका सुंदर महिलेचा मेसेज येतो आणि ती एक ऑफर देते. तुम्ही उत्साहानं प्रतिसाद देता आणि पाहता पाहता तुमच्या बँक खात्यातून लाखो रुपये गायब होतात. मुंबईत एका व्यावसायिकाला असाच धक्का बसलाय. 14 नोव्हेंबरला कामानिमित्त परेलला निघालेल्या एका व्यावसायिकाला अनोळखी नंबरवरून फोन आला. त्या व्यक्तीनं "आपको एक लड़की का फोटो भेजा है, अगर आपको चाहिए तो पैसा भेज दो" असं सांगितलं. व्यावसायिकानं त्याकडे लक्ष न देता फोन कट केला. पण काही वेळातच त्यांच्या व्हॉट्सॲपवर एका सुंदर मुलीचा फोटो आणि मेसेजेस आले. दुसरीकडे वारंवार फोन येत होते, पण त्यांनी ते कॉल रिसीव्ह केले नाहीत. पण काही वेळातच OTPचे मेसेज आल्यानं व्यावसायिकाला शंका आली आणि त्यांनी बँकेच्या कस्टमर केअरला मात्र लगेचच फोन केला. मोबाईलवर आलेले OTP कुणालाही शेअर केले नसताना त्यांच्या बँक खात्यातून 3 मिनिटात 4,31,000 रुपये डेबिट झाल्याचे दिसले, काढल्याचे दिसले. व्यावसायिकानं भोईवाडा पोलिसांना प्रकार सांगितला. पोलिसांनी त्यांचा मोबाईल चेक केला आणि त्यावेळी व्हॉट्सॲप अकाउंट हे हॅक झाल्याचं समोर आलं. या प्रकरणी गुन्हा नोंदवून पोलिसांनी तपास सुरू केलाय. एरवी फक्त लिंक धाडून फसवणूक करणारे भामटे आणखीन आता एक पाऊल पुढे जात फसवणूक करताना दिसत आहेत. अशा वेळी सतर्क राहण्याचं आवाहन हे सायबर पोलिसांनी केलंय. तुमच्यासोबत असं काही घडल्यास त्वरित हेल्पलाईन, राष्ट्रीय हेल्पलाईन क्रमांक 1930 किंवा cybercrime.gov.in याच्यावर तक्रार नोंदवा. चक्षू पोर्टल वापरून संशयास्पद कॉल आणि मेसेज याची तक्रार नोंदवता येते आणि तसंच नातेवाईक आणि मित्रांना सुद्धा याबाबत जागरूक करा. गुगल किंवा ॲपल प्ले स्टोअरमधूनच कोणतंही ॲप हे डाउनलोड करा. खरं तर नागरिकांमध्ये सायबर क्राईमबाबत जोरदार जनजागृती सुरू असल्यानं अनेकदा भामट्यांच्या लुटीचे लिंक हे फेल होत आहेत. हीच बाब लक्षात घेत ऑनलाईन लुटण्यासाठी आता नवनवीन फंडे वापरले जात आहेत. सायबर भामट्यांकडून पाठवलेला फोटो किंवा त्याखालची PDF file किंवा मजकुरावर क्लिक करताच हे सायबर भामटे मोबाईल आणि संगणकाचा ताबा घेऊन त्यामधली संवेदनशील माहिती चोरतायत आणि त्या आधारे आर्थिक फसवणूक असेल किंवा माहितीची चोरी असेल, बदनामी किंवा अन्य गुन्हे सुद्धा घडू शकतात.